आणि हा शेर आहे की कुठे काही बिनसले जर मला भेटून जाताना, कुठे काही बिनसले जर मला भेटून जाताना, लगोलग हात माझा धर मला भेटून जाताना.
क्या बात, वा वा.
कुठे काही बिनसले जर मला भेटून जाताना, लगोलग हात माझा धर मला भेटून जाताना, कशाला एवढी घाई चुकू दे ट्रेन एखादी, कशाला एवढी घाई चुकू दे ट्रेन एखादी, जरा रेंगाळ ओठावर मला भेटून जाताना.
हम्म. क्या बात है, वा वा, क्या बात है.
कशाला एवढी घाई चुकू दे ट्रेन एखादी, जरा रेंगाळ ओठावर मला भेटून जाताना. गळ्याशी जीव येतो अन पुन्हा भरतात हे डोळे, गळ्याशी जीव येतो उमेश, गळ्याशी जीव येतो अन पुन्हा भरतात हे डोळे, किती होते तुझी थरथर मला भेटून जाताना.
हम्म. क्या बात है, वा वा वा.
गळ्याशी जीव येतो अन पुन्हा भरतात हे डोळे, किती होते तुझी थरथर मला भेटून जाताना. नदीचा काठ हळवा आपुल्या कानात कुजबुजतो, नदीचा काठ हळवा आपुल्या कानात कुजबुजतो, तुला फुटला नवा पाझर मला भेटून जाताना, तुला फुटला नवा पाझर मला भेटून जाताना.
क्या बात है, वा वा.
या गझलेची अनेकदा फरमाईश आली, त्यामुळे पुन्हा एकदा तीच गझल ऐकवते. सुखाला आज माहेरी पुन्हा परतायला सांगू, सुखाला आज माहेरी पुन्हा परतायला सांगू, ऋतूंना गायला सांगू, तिलाही यायला सांगू, ऋतूंना गायला सांगू, तिलाही यायला सांगू. अशा दुष्काळ डोळ्यांना तुझा श्रावण हवा आहे, अशा दुष्काळ डोळ्यांना तुझा श्रावण हवा आहे. नभाला आणखी खाली जरा उतरायला सांगू, नभाला आणखी खाली जरा उतरायला सांगू. विणाव्या खोल जखमाया गुलाबी दोरखंडाने, विणाव्या खोल जखमाया गुलाबी दोरखंडाने चिघळल्या आर्त घावाला जरा सोसायला सांगू, चिघळल्या आर्त घावाला जरा सोसायला सांगू. आणि हा शेर आहे जनरली ब्रेकअप नंतर सुचलेला की तुझ्या उद्ध्वस्त होण्याला तसा संदर्भ माझाही, तुझ्या उद्ध्वस्त होण्याला तसा संदर्भ माझाही, पुरावे आणखी आता नको करायला सांगू, पुरावे आणखी आता नको करायला सांगू.
क्या बात है, वा वा वा.
तुला हा वेग हा चढतो जरासे ओठ जुळल्यावर.
क्या बात है, वा.
बायको असताना एवढं रिॲक्शन.
रिॲक्शन रोहितची आहे, चेहरा माझा आहे.
आहा. तुला आवेग हा चढतो जरासे ओठ जुळल्यावर, तुला गिरवायला सांगू मला मिटवायला सांगू, तुला गिरवायला सांगू मला मिटवायला सांगू, सुखाला आज माहेरी पुन्हा परतायला सांगू.
क्या बात है.